नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. येळदरी तालुका जत जिल्हा सांगली येथील शेतकऱ्यांच्या ज्वारीला एका धाटेला 16 व 11 कणसे. शेतकऱ्याच्या ते ज्वारी बघण्यासाठी परिसरातून होत आहे गर्दी. येळदरी तालुका जत जिल्हा सांगली येथील महादेव बिराजदार यांच्या शेतामध्ये सध्या एका धाटेला 15 ते 11 कणसे आहेत. जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील सर्वाधिक दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो. या तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी आपल्या शेतातून विक्रमी उत्पादन काढून अटकेपार झेंडा रवलेला आहे. येळदरी तालुका जत येथील शेतकरी महादेव बिराजदार यांनी या आपल्या शेतात 5 महिन्यापूर्वी मालदांडी ज्वारीची पेरणी केली. 2.5 एकर शेतीतून त्यांनी एकदाच पाणी दिले व ही ज्वारी आली. या शेतातून सध्या एका धाटेला 11, 12 ते 16पर्यंत कणसे आहेत. ही ज्वारी बघण्यासाठी परिसरातून मोठी गर्दी होताना दिसत आहे. जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका असला तरी कमी पाण्यावरती अतिशय चांगल्या पद्धतीनं शेती करून या तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी अटकेपार झेंडा रोवलेला आहे. सध्या तालुक्यामध्ये द्राक्ष आणि डाळिंबाची शेती मोठ्या प्रमाणात आहे. मात्र द्राक्षाचे औषध एवढे महाग झालेले आहेत, त्यामुळे तीसुद्धा शेती परवडणाशी झालेली आहे. डाळिंबावरती बिब्या व तेल्या नावाचा रोग पडतोय, त्यामुळे अनेक बागासुद्धा या ठिकाणी उद्ध्वस्त झालेल्या आहेत. अशातच या शेतकऱ्यांनी अगदी कमी पाण्यावरती ज्वारीचं पीक या ठिकाणी घेतलेलं आहे. विक्रमी उत्पादन निघण्याची शक्यता आहे. येणाऱ्या 5 ते 6 दिवसामध्ये या ज्वारीची मळणी झाल्यानंतर आपल्या लक्षात येईल एकरी किती या ठिकाणी उत्पादन निघालेलं आहे. त्यामुळे येळदरी तालुका जत येथील महादेव बिराजदार या शेतकऱ्याला मात्र अतिशय चांगल्या पद्धतीनं उत्पादन काढल्याबद्दल TV1 Marathi करून त्याचे आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि जत तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांच्या वतीने या शेतकऱ्याचं मी आभार मानतो. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.